राम राम मंडळी, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. शेतामध्ये पुण्याहून घरी आलो होतो, रविवार होता आणि सकाळी जर बघितलं तर हे हिरवे तुडतुडे शेतामध्ये दिसून आले होते थोड्या प्रमाणात आणि थोडीफार पांढरी माशी होती. हे काय करतात, रजिस्ट्रेशन करतात आणि व्हायरसला ट्रान्सफर करतात. तर मग आज स्प्रे काढला, त्याच्यामध्ये novazyme घेतलंय, amistartop एक फंजीसाईड, कारण वातावरण बी बिघडलंय, प्रोटेक्टिव्ह म्हणून काम करते. त्याच्यानंतर आपला बी एस एफचा intrepid हा इन्सेक्टिसाइड आणि कोळीनाशक आहे, खतरनाक औषध आहे. त्याच्यानंतर आपला सेफिना पांढऱ्या माशीसाठी, तर यांचं आज कॉम्बिनेशन घेतलं आपण, तुम्ही समोर बघतायचे. आणि त्याच्यामध्ये बॅलन्स स्टिक स्टिकर नेहमी टाकायचंच, कारण जर स्टिकर टाकलं नाही तर ते आपल्या औषधी चांगले लागत नाही झाडाला, तेवढी काळजी घ्या मात्र. आणि हिरवे तुडतुड्याला जर आपण कंट्रोल केला नाही तर व्हायरस लवकर टोमॅटोवर येण्याची शक्यता असतात. आणि थोडे हार्ड औषधे असल्यामुळे त्याच्यासोबत नो novazyme जर मारला आपण तर ते झाडाला सॉफ्ट ठेवतं आणि नरम ठेवतं आणि त्याची वाढ चांगली करतं. तर तुमच्या शेतामध्ये हा जर प्रॉब्लेम असेल तर हे कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही स्प्रे घेऊ शकता. तर आम्ही हा स्प्रे काढला आज रविवार असल्यामुळे आणि न-, निश्चितच याचा शंभर टक्के फायदा होणार आहे, कारण आता सध्या वातावरण ढगाळ झालंय, येत्या दोन तीन दिवसामध्ये काय कंडिशन होईल सांगता येत नाही. त्यामुळं जे amistartop आहे हे प्रोटेक्टिव्ह म्हणून काम करतंय आणि हे जे बाकीचे दोन आहेत हे आलेले जे सिच्युएशन आहे त्याला कंट्रोल करणार आहे. हिरवे तुडतुडे वगैरे जर कंट्रोल झाले तर पानाचे जे वाटे होत आहे ते होणार नाही. तर शेतकरी मंडळींनो नक्की फवारा काढा जर असं काही असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राम राम मंडळी.